तर आजचा आपला विषय आहे की कबुतरांच्या विष्ठेमुळे मूत्रपिंड साफ होतो असा दावा जैन मुनींनी केला आहे. आणि त्यानंतर एक नवीनच चर्चेला मुद्दा भेटलेला आहे लोकांना की जैन मुनी यांचं डोकं तरी ठिकाणावर आहे का? काहीही दावे ही लोक कशी काय करत आहेत की कबुतरांच्या विष्ठेमुळे, विष्ठे म्हणजे काय असतं तर कबुतरांची जी संडास असते त्याच्यामुळे मूत्रपिंड साफ होतो असा अजब गजब दावा ह्या जैन मुनींनी केला आहे. आणि एवढ्यावरच ही लोक थांबली नाहीत, तर ते डॉक्टरांना पण मूर्ख म्हणत आहेत की डॉक्टर हे मूर्ख आहेत, आम्हीच खूप शाणे आहेत. तर मी यांना एकच म्हणेल की बाबांनो, जे हे जैन मुनी आहेत त्यांना एकच आव्हान करतो की खरंच जर असं होत असेल तर तुम्ही मग जे जैन सोसायटी आहेत, जैन विद्यालय आहेत, तसं जैन मंदिर जे आहेत तिथं तुम्ही कबूतरखाने बनवा आणि त्यांची कबुतरांचे विष्ठेचे जे तुम्हाला फायदे होत आहेत आरोग्याला त्याचा लाभ घेत राहा. असंच बोलण्याची वेळ तुमच्यावर आली आहे. एवढे कसे तुम्ही काहीही बोलत आहात? तर मित्रांनो, याच्या मागे एक वेगळंच राजकारण चालू आहे. आता मुंबईमध्ये खास करून हा मुद्दा खूप पेटलेला आहे कबुतरांच्या विष्ठेचा. जे कबुतरांची विष्ठा असते, जे जे कबूतर संडास करतात त्याचं कुठेतरी नंतर ती वाळून जाते. वाळून झाल्यानंतर ते एक दिवसांनी त्याची पावडर होती आणि पावडर झाल्यानंतर तीच पावडर आपल्या घरामध्ये धुळाच्या माध्यमातून येते आणि तीच धूळ जे काही प्रमाणात आपल्या शरीरामध्ये जाते, ती शरीरामध्ये गेल्यानंतर ज्यावेळेस ती फुफ्फुसामध्ये जाते, तर फुफ्फुसामध्ये गेल्यानंतर जी ही कबुतरांची विष्ठेची पावडर असती त्यानंतर माणसाला श्वास घेण्याला प्रॉब्लेम येतो. श्वासाचे, फुफ्फुसांचे वेगवेगळे गंभीर असे आजार होतात, जेणेकरून त्यातून तुम्ही बरेच होऊ शकत नाही पूर्णपणे. जरी तुम्ही या कबुतरांच्या विष्ठेमुळे जे आजार होतात ते खूप गंभीर आहे. मुंबईमध्ये खास करून ही समस्या खूपच गंभीर आहे आणि याच्या पाठीमागे खूप मोठं राजकारण चालू आहे. आता जैन समाज जो कधी यापूर्वी एवढा आक्रमक होत नव्हता तो आता का आक्रमक होत आहे? तर स्वाभाविक आहे, त्यांना भारतीय जनता पार्टी जे आता देशातली सगळ्यात मोठी पार्टी आहे, देशातली सगळ्यात अशी क्रूर सामदाम दंडभेद वापरणारी पार्टी आहे, त्यांचं एक राजकारण आहे. मुंबई महानगरपालिकाच्या निवडणुकाही तोंडावर आहे आणि कुठेतरी हा कबुतरांचा विष्ठेचा जो प्रश्न आहे तो पेटवून द्यायचा. दोन चार जे जैन समाजातली मुनी आहेत त्यांना कुठेतरी खिशात घालायचं, मॅनेज करायचं आणि त्यांना असं काही येडं वाकडं विधान करायला लावायचं की कबुतरेच्या विष्ठेमुळे मूत्रपिंडच साफ होतो. हा अजब गजब दावा आहे. आणि जैन मुनी एवढे मूर्ख आहेत की ते डॉक्टरांना पण म्हणतात की तुम्हीच मूर्ख आहात, म्हणजे डॉक्टर पण हुशार नाही आहेत, यांचाच दावा खरा आहे, काही याला सायंटिफिक हे नाही.
संदर्भ नाही. उगाच आपलं काहीतरी बोलायचं, लोकांची दिशाभूल करायची समाजाची, अशी एक वेगळीच पद्धत या जैन मुनींनी लावली आहे. मुंबईमध्ये मित्रांनो अनेक लोकांचे जीव गेले आहेत कबुतरांच्या विष्ठेमुळं. हे कबुतर जे असतात ते बॅल्कनीमध्ये येतात. मुंबईमध्ये तुम्हाला माहीतच आहे की जिथं जाल तिथं तुम्हाला कबूतर दिसतात. अगदी तुम्ही मुंबईमध्ये जे पर्यटनाचं आवडतं स्थळ आहे गेट ऑफ इंडियाला जरी गेला तर तिथं असे कबुतरांचे असे खूप मोठे असे थवे उडत असतात. आणि गेट ऑफ इंडियाला जरी गेला तर तुम्ही सगळीकडे तुम्ही पाहत असाल की कबुतरांची विष्ठा असते. आता हीच विष्ठा ज्यावेळेस वाळती, घट्ट होती, घट्ट झाल्यानंतर वाळल्यानंतर त्याचे पावडर होती आणि पावडर झाल्यानंतर ज्यावेळेस हे पावडर आपल्या धुळेच्या माध्यमातून आपल्या शरीरात जाती आणि शरीरात गेल्यानंतर ज्यावेळेस ही जी कबुतरांची विष्ठा पावडरच्या माध्यमातून फुफ्फुसात जाती तर फुफ्फुसामध्ये गेल्यानंतर फुफ्फुसांचे आजार होतात आणि हे आजार खूप गंभीर आहेत. पुणेकरांना पण मी आव्हान करतो की जे नदीकाठच्या बाजूला जे राहतात, पुण्यामध्ये तुम्हाला माहीतच आहे की नदीकाठ अनेक परिसर आहे. मध्ये पुणे शहरात जरी गेलात तरी तिथं जे नदीच्या बाजूला राहणार आहे तिथं अनेक जण कबुतरांना धान्य देतात. धान्य दिल्यानंतर कबूतर ते धान्य खायला येतात आणि त्यामुळे असे कबुतरांच्या विष्ठेचे आजार होतात आणि हे आजार खूप गंभीर स्वरूपाचे आहेत, ज्यामुळे मुंबईमध्ये अनेक केसेस आहेत की कबुतरांची विष्ठा शरीरात गेल्यामुळे लोकांचे फुफ्फुस निकामी झालेले आहेत, लोकांना मरण आलेलं आहे. आता पुण्यातलंच उदाहरण घ्यायचं राहिलं तर पुण्यातील नामांकित असं दुर्वांकूर हॉटेल आहे, डायनिंग हॉल, श्याम मानकर जे त्यांचे मालक आहेत, त्यांची जी मुलगी होती तिला 2017 मध्ये कबुतरांच्या विष्ठेमुळे तिचा आजार झाला तिला 2017ला. त्यानंतर त्यांनी अनेक पुण्यामधील तज्ज्ञ डॉक्टर होते त्यांची भेट घेतली. त्या डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही ज्या परिसरामध्ये राहतात त्या परिसरामध्ये अनेक कबुतर आहेत, तुमच्या बिल्डिंगमध्ये कबुतर येतात का? तर त्यावर त्यांनी उत्तर दिलं हो येतात. आणि मग त्या बिल्डिंगमध्ये जे कबूतर येतात, बॅल्कनीमध्ये येतात, त्या बॅल्कनीमध्ये ज्यावेळेस ते त्यांची विष्ठा सोडतात, विष्ठा म्हणजे ज्यावेळेस कबूतर संडास करतात तर ती जी घाण असती ती वाळती काही तासांनी आणि वाळल्यानंतर ती अशी घट्ट होती. घट्ट झाल्यानंतर त्याचं पावडरमध्ये रूपांतर होतं आणि तीच पावडर मग धूळच्या माध्यमातून घरात येते. घरातनं आपल्या ज्यावेळेस आपल्या शरीरात जाती, वेगवेगळ्या अवयवामध्ये जाती आणि त्यावेळेस ज्यावेळेस ती फुफ्फुसात जाती तिथंच सगळा माणसाचा विषय फसतो. आणि अशीच केस झाली होती श्याम मानकर यांच्या मुलीची 2017ला. श्याम मानकर दुरांकूर हॉटेल पुण्यातले नामांकित आहे आणि त्यांची मुलगी तिला सुरुवातीला खोकला येत होता. त्याच्या विष्ठेमुळे होणाऱ्या आजारांचं तर सर्वात पहिल्यांदा एक महिना जर तुम्हाला कंटिन्यू खोकला येत असेल तर तुम्ही डॉक्टरकडे जावा आणि मग डॉक्टरला तुम्ही हे सांगू शकता.
तर अशा याच्यामुळे ती बरीच होऊ शकली नाही. पुण्यामधले नामांकित डॉक्टरांकडे ते उपचार घेत होते, मुंबईमधील नामांकित डॉक्टरांकडे ते उपचार घेत होते, परंतु त्यातून ते काय बरे झाले नाहीत. शेवटी त्यांनी फक्त आपली रोगप्रतिकार शक्ती, इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी वेगवेगळे व्यायाम केले, वेगवेगळे जिमचे ट्रेनर लावले, जे फुफ्फुसांचे वेगळे व्यायाम असतात ते केले. त्यांनी फक्त त्यांचा जो जो प्रदीर्घ काळ असतो जीवनातला तो वाढला आणि शेवटी 2025 जानेवारीमध्ये त्यांचा मृत्यू झाला. श्याम मानकर, जे पुण्यातील दुर्वांकूर हॉटेल आहे, त्यांच्या मुलीचा फुफ्फुस हे त्यांचे निकामी झाले. कशामुळे? तर कबुतरांच्या विष्ठेमुळे त्यांचे फुफ्फुस निकामी झाले. आता एवढ्या मोठ्या माणसाची मुलगी जर ह्या आजारामुळे वाचू शकली नाही, कबुतराच्या विष्ठेमुळे जे फुफ्फुसाचे आजार होतात त्याच्यापासून, तर तुम्ही आम्ही खूप सामान्य माणसं आहोत. असे अनेक उदाहरण आहेत. आणि मुंबईमध्ये दादरमध्ये खूप जास्त प्रमाणात लहान लहान मुलांना सुद्धा या कबुतरांचे जे विष्ठे असती त्याच्यामुळे वेगवेगळे आजार होत आहेत. परंतु यावर हायकोर्टाने पण निर्णय दिला की कबूतरखाने जे आहे ते शहरापासून लांब करा, तिकडं तुम्ही त्यांना चारत बसा. परंतु या जैन समाज एवढा आता माजलेला आहे, भारतीय जनता पार्टीचा कुठेतरी त्यांना एक पाठबळ आहे आणि त्याच्या जोरावर एवढा हे माज करत आहेत की हायकोर्टाचा आदेश सुद्धा यांनी लाथाडला आणि खुलेआम आता दादरमधला जे कबूतरखाना बंद केला होता तो पण यांनी तिथं जाऊन मोर्चा काढला. मोर्चा काढून तिथं कोयत्या बित्यांनी जो कबूतरखाना झाकला होता तोच यांनी कापला. म्हणजे ही लोक आता किती आक्रमक व्हायला लागली होती. पूर्वी हे कुठेतरी तोंड बंद करून लपून बसायचे कोपऱ्यात, परंतु आता एक भाजपने एवढ्यांना ही लोक अजूनही यातून काही धडा शिकत नाही आणि त्यामुळेच कुठेतरी कबुतराच्या विष्ठेमुळे होणाऱ्या आजारांमुळे मुंबईकरांचा जीव आहे. अनेक मोठमोठे उपचार घेऊन सुद्धा लोक वाचत नाही. एकदा कबुतरांची विष्ठा फुफ्फुसात गेली तर माणूस संपला म्हणजे संपला, फक्त त्याचं मरण लांबतं, परंतु 5 ते 6 वर्षात त्याला मरण येतं म्हणजे येतं. एवढं भयंकर असे आजार आहेत हे. मी एवढंच सांगेल की याच्यापासून जर बचाव करायचा असेल तर तुम्ही तुमच्या बॅल्कनीमध्ये कायम तुम्ही रोज बॅल्कनी पाण्याने फवारत जावा, जेणेकरून हे असे जे कबुतरांचे विष्ठा वगैरे असतात ते कुठेतरी लांब राहील. त्याचबरोबर जी बॅल्कनी असती ती बॅल्कनी तुम्ही ही जी बॅल्कनी जी असते तुमची ती बॅल्कनी तुम्ही नीट फवारत जावा. त्याचबरोबर बॅल्कनीमध्ये असे जे काही जे असे वरती असे खेळणे असतात वेगवेगळे डिझाईनचे, जे आवाजाचे असतात, जे वारा आल्यावर थोडे हलतात, असे खेळणे ठेवा, ज्यामुळे कबूतर ते तुमच्या बाल्कनीमध्ये येणार नाही. त्याचबरोबर जाळी वगैरे लावा, ज्यामुळे कबूतर तुमच्या बाल्कनीमध्ये काही धान्य वगैरे तुम्ही ठेवले असतील तर ते खायला येणार नाही. मुंबईकरांना खास करून मी आव्हान करतो आणि पुण्यातील पण जे नदीपात्राच्या अवतीभोवती राहतात लोक, त्यांनाही मी आव्हान करतो, पुणेकरांनो त्याकडे दुर्लक्षित करू नका. पुणेकर खूप बिनधास्त असतात की काय होत नाही आम्हाला, काही होत नाही, असं हा तुमचा निव्वळ एक गैरसमज आहे. दुरांकूर हॉटेलचे जे मालक होते श्याम मानकर, त्यांच्या मुलीचा जीव गेला आहे कबुतरांच्या विष्ठेमुळं. तिला जे फुफ्फुसांचे आजार झाला होता त्याच्यामुळे तिचा जीव गेला आहे. 2017ला तिला हा आजार झाला होता. त्यानंतर त्यांनी अनेक मोठमोठ्या डॉक्टरांकडून, मुंबई तसंच पुण्यातील नामांकित डॉक्टरांकडून फुफ्फुसाचे उपचार घेतलेत. अनेक मोठमोठे जे ट्रेनर असतात त्यांच्याकडून फुफ्फुसाचे व्यायाम केले, परंतु तरीही ते वाचले नाही. 2017ला त्यांना जो आजार झाला होता तो आजार फक्त लांबला आणि 2025ला अखेरकार त्यांनी फुफ्फुसाच्याच त्यांचे निकामी झाले. कारण हे फुफ्फुसे जे असतात, एकदा जर आजार झाला आणि गंभीर आजार झाला, फुफ्फुसांचे जे हे असतात ते निकामी होतात. फक्त तुम्ही तुमचा मरणाचा काळ वाढवू शकतो. आज ना उद्या तुम्हाला मरण येतं. 1 वर्ष नाही झालं तर 5 वर्षांनी येतं. आणि याचं उदाहरण आहे श्याम मानकर यांची जी मुलगी होती पुण्यातील, तिचाही मृत्यू झाला आहे. त्यामुळे पुणेकरांनो, त्याच्यापासून तुम्ही जिथं जिथं कबुतरं दिसतील कबुतरांपासून लांब राहा आणि कबुतरांना दाणे वगैरे देत नका जाऊ. तीच कबुतरांना तुम्ही तुमच्या बॅल्कनीमध्ये दाणे ठेवाल, ते बॅल्कनीमध्ये दाणे खातील, दाणे खाल्ल्यानंतर तिथंच ते त्यांची विष्ठा सोडतील, म्हणजे त्यांची संडास सोडतील आणि ती संडास दुसऱ्या दिवशी वाळल्यावर अशी घट्ट होती. घट्ट झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी त्याचं पावडर होती. पावडर झाल्यानंतर तीच धुळेच्या माध्यमातून धूळ होईल त्याची आणि धूळ तुमच्या घरात येईल. घरात आल्यानंतर ज्येष्ठांच्या तसेच लहान मुलांच्या जर शरीरामध्ये ते धूळ होऊन आत गेली आणि जर ती फुफ्फुसामध्ये गेली, अवयवामध्ये, तर मात्र खूप मोठं एक वेगळ्याच तुम्ही संकटाला तुम्हाला समोर जावं लागेल आणि कोणतीच ट्रीटमेंट याला वाचवू शकत नाही. फक्त तुमचं जे तुमचं मरण आहे तेच लांबतं. त्यामुळे फुफ्फुसांचे जे रोग आहेत ते कबुतरांच्या विष्ठेमुळे होत आहेत. आणि जैन मुनींनी आज एक वेगळाच लॉजिक लावला आहे. काही सायन्स हे त्यांनी लांब ठेवलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की कबुतराच्या विष्ठेमुळे काही रोग होत नाही, तर कबुतराच्या विष्ठेमुळे मूत्रपिंड जो आहे तो साफ होतो. आता या जैन मुनींना मी एकच सांगेल बाळांनो, की जर एवढंच तुम्हाला कबुतरांच्या विष्ठेवर एवढंच तुमचा अभ्यास आहे, तर तुम्ही तुमचे जे जैन मंदिर असतात त्याला जाळी का लावतात? म्हणजे जैन मंदिरांना जाळ्या लावायच्या आणि मंदिरातनं बाहेर तुम्ही दाणे टाकायचे कबुतरांना, म्हणजे बाहेरची लोक मरू दे तिकडं, परंतु आमची लोक मेली नाही. तसंच जैन सोसायट्या ज्या असतात, जैन मंदिरं असतात, तसेच इतर जे तुमचे ठिकाण असतात तिथं तुम्ही कबुतरांना धान्य टाकत नाहीत. मात्र कबूतरखाने जे आहेत, तुम्ही जे गजबजलेले ठिकाण असतात, दादरमध्ये आहे कबूतरखाने, गिरगावमध्ये अनेक ठिकाणी कबूतरखाने आहेत जिथं लोकांची वर्दळ असती, तिथं म्हणजे इतर समाजातील लोक मरू दे, आम्हाला काही घेणं देणं नाही, असेही निर्लज्ज जैन मुनी आहेत की त्यांनी विधान केलं आहे की 1-2 जण मेले तर काय फरक पडतो या कबुतरांच्या विष्ठेमुळे. अशी ही भारताची लोकसंख्या खूप जास्त झालेली आहे, त्यामुळे थोडीफार लोक गेली तर काय होणार आहे, असं म्हणजे एवढे हे माजलेले आहेत ही लोक की जैन मुनी वगैरे, त्यांना एक भारतीय जनता पार्टीचा पाठीमागून एक फंडिंग भेटत आहे. मुंबईमध्ये हा विषय पेटवा आणि जैन मारवाडी समाजचं जे मतदान आहे ते कुठेतरी पोलराइज करून भाजपला भेटेल BMCC साठी, BMC जी मुंबई महानगरपालिका आहे त्याच्या निवडणुकीसाठी. म्हणजे एवढं गलिच्छ राजकारण सध्या होत आहे की कबुतरांची विष्ठेमुळे जे 4-5 लोक मेली, 100 पैकी 4 लोक मेली तरी चालते सरकारला. म्हणजे लाखांमध्ये किती होतात, लाख लोकांमागे 4000 लोक जरी मेली तरी सरकारला काही वाटत नाही, कारण सरकारचं म्हणणं आहे मरू द्या जे मेले तरी आम्हाला काय. त्याच्यामुळे कबुतरांची विष्ठेमुळे आम्हाला जर 4 मतं भेटत असतील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये तर ते आमच्यासाठी जास्त लाभदायक आहे. थोडीफार लोक 100 मागे 4 लोक गेली तरी चालतील. म्हणजे एवढी किंमत, लोकांच्या जीवाची किंमत शून्य आहे, परंतु कबुतराची किंमत आहे. या मुंबईमध्ये अशी परिस्थिती झाली आहे मुंबईमध्ये की मराठी माणूस, अनेक मराठी माणसांचे जे लहान मुलं आहेत त्यांना या कबुतरांच्या विष्ठेमुळे खोकल्याचे वेगवेगळे फुफ्फुसांचे आजार झालेले आहेत. परंतु तरीही हे जे कबूतरखाने आहे ते शहराच्या मध्यभागीच आहे, दादरमध्ये, गिरगावमध्ये. आणि आता याच्या विरुद्ध एक एल्गार पुकारला आहे. गिरगाव कोण आहे हाय म्हणत आहे तिथे एक जण, याच्या विरुद्ध एल्गार पुकारलेला आहे. आणि हा जो एल्गार आहे तो खूपच पुकारला पाहिजे, कारण गरजेचं आहे की तुमची म्हणतात ना की जगात सगळ्यात मोठी संपत्ती हे तुमचं आरोग्य आहे. जर तुमचं आरोग्य संपादन असेल तरच तुम्ही इतर गोष्टींचा लाभ घेऊ शकतात. कितीही तुम्ही धन कमवलं तर जर आणि तुमच्या शरीराने तुम्हाला साथ नाही दिली तर ते उपभोगच तुम्ही घेऊ शकत नाही, अशी एक गोष्ट आहे. त्यामुळे आता याचंच उदाहरण तुम्हाला सांगितलं पुण्यातले एक श्याम मानकर यांच्या मुलीचं, तसंच मुंबईमध्ये 11 वर्षाच्या मुलीचा मृत्यू झाला कबुतरांच्या विष्ठेमुळे. तिचे फुफ्फुस निकामी झाले आणि हे फुफ्फुस निकामी होऊन तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. 2 ते 3 महिन्यापूर्वी गिरगावमध्ये ही घटना घडली. अशा अनेक घटना घडलेल्या आहेत आणि याच कबुतरांच्या विष्ठेचा कुठेतरी काही लोक.
या कबुतरांच्या विष्ठेचा काही लोक राजकारण करत आहे. खास करून भारतीय जनता पार्टीचं याच्यावर एक वेगळंच राजकारण करायचं आहे. कारण जैन समाजामध्ये असं मानलं जातं की कबूतर हे शांतीचं प्रतीक आहे आणि त्याला आपण धान्य टाकलं पाहिजे. हो बाबा, टाका बाबा, शांतीचंच प्रतीक आहे. सगळेच पशु पक्षी हे शांतीचंच प्रतीक आहे. ते एक शांतता देतात. चिमण्यांचं तसं छोट्या छोट्या पक्ष्यांचा आवाज ऐकू आलं तर मनाला शांतता लागते. परंतु त्यांना जे धान्य आहे ते तुम्ही शहराच्या मध्यभागी कबूतरखाने करून टाकत नका जाऊ. शहरापासून लांब टाका. तिकडं तुम्ही कबूतरखाने मोठेच्या मोठे बनवा, तिकडं टाकत जावा. इतर लोकांना तुमच्या तुमच्या धार्मिक विधीमुळे त्रास झाला नाही पाहिजे याची तुम्ही दक्षता घ्या. उद्या जर इतर समाजातील लोकही म्हटले की आम्ही पण शहराच्या मध्यभागी येऊन आमचे जे धार्मिक विधी आहे ते करू, इतर लोकांना त्रास होऊ नाही तर ते जगू नाही तर मरू, तर काय होईल भारतामध्ये, हेही आता तुम्ही विचार केला पाहिजे. परंतु काही जैन मुनी आता त्यांच्या समाजातील दिशाभूल करत आहेत, जाणून बुजून हे करत आहेत, कारण त्यांना वरतून फंडिंग भेटलेले आहे भारतीय जनता पार्टीकडून. आणि मुंबईमध्ये खास करून हा विषय खूप पेटलेला आहे. कबुतरांच्या विषयामुळे मुंबईमधील अनेक लोकांचे फुफ्फुस निकामी झाले आहेत आणि निकामी होऊन त्यांचा मृत्यूही झाले आहे. हे खूप मोठे एक दुर्दैव आहे मुंबईचं की मुंबईकर मदतीचा हात मागत आहे, परंतु भारतीय जनता पार्टी, फडणवीस यांचं सरकार यांना काही घेणं देणं नाहीये. मुंबईमध्ये 100 लोकांमागे जर 4-5 लोक फुफ्फुस निकामी होऊन कबुतरांच्या विष्ठेमुळे मेली तर घंटा यांना फरक पडत नाही. परंतु हे 4 लोक मेली आणि 400 लोकांचं मतदान भेटलं तर ते जास्त महत्वाचं आहे सरकारला 4 लोकांच्या जीवनापेक्षा. हेच सत्य आहे, कटू आहे पण सत्य आहे. देवेंद्र फडणवीस काय करत आहेत? कबुतरांचे विष्ठेमुळे जे फुफ्फुसाचे रोग मुंबईकरांना होत आहेत, दादरमध्ये होत आहे, गिरगावमध्ये होत आहे, ते कबूतरखाने हायकोर्टाने निर्णय दिलाय की शहरापासून लांब बनवा, ज्यामुळे शहरातील लोकांना त्रास होणार नाही. परंतु तरीही तुमचं सरकार याच्याकडे दुर्लक्ष का करत आहे? हायकोर्टाचा आदेश जैन समाज, जैन जे मुनी आहेत ते त्यांच्या समाजाची दिशाभूल करून हायकोर्टाचे आदेश धुडकावून लावत आहेत आणि रस्त्यावर येऊन जे कबूतरखाने बंद पडले होते ते उघडत आहेत, कोयते बिते घेऊन येत आहेत. म्हणजे एक वेगळंच हे झालं आहे. एवढी मोठी हिंमत कशी व्हायला लागली आता, हे वेगळंच आता काय म्हणायचं, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे महाराष्ट्रामध्ये आणि खास करून मुंबईमध्ये. कबूतरखान्यांमुळे अनेक ज्येष्ठ लोकांचे तर बळी गेलेलेच आहे, परंतु लहान चिमुकल्या मुलांचेही बळी गेलेले आहेत. 11 वर्षाच्या मुलीचा मृत्यू झाला 3-4 महिन्यापूर्वी. अनेक लोकांना फुफ्फुसाचे गंभीर आजार झालेले आहेत, अनेक लहान मुलांना झालेले आहेत. त्यामुळे कबुतराची जी विष्ठा आहे, विष्ठा म्हणजे कबुतराची जी संडास असते, ते संडास जी असती ती वाळल्यानंतर अशी घट्ट होती. घट्ट झाल्यानंतर अजून 2 दिवसांनी त्याची पावडर होती. पावडर होऊन तीच पावडर जी धूळ येते त्या धुळेमध्ये मिक्स होती आणि मिक्स झाल्यानंतर तुमच्या घरामध्ये येते. घरामध्ये आल्यानंतर तुमच्या शरीरामध्ये जाते आणि शरीरामध्ये गेल्यानंतर जर फुफ्फुसामध्ये गेली तर मात्र तुमचे लोचे होणार, तुमचा विषय फेल होतो. कमी प्रमाणात गेली तर काय नाही, 4-5 दिवस तुम्ही खोकत राहाल, पण जास्त प्रमाणात जातच राहिली, रोजच जात राहिली, रोजच कबूतर तुमच्या बॅल्कनीमध्ये येत राहिले, तुम्ही त्यांना दाणे टाकत राहिले, तुम्हालाही भारी वाटतं बाबा कबुतरांना पक्ष्यांना आम्ही दाणे टाकतो, आणि तेच कबूतर दाणे खाऊन तुमच्याच बॅल्कनीमध्ये संडास करत राहिले आणि तेच संडास घट्ट होऊन त्याचे पावडर होत राहील आणि होत राहिल्यावर मग धूळ येईल, धुळेमध्ये ती पावडर मिक्स होईल आणि त्याच वेळेत तुमच्या घरात येईल आणि घरात आल्यानंतर तीच धूळ तुमच्या शरीरात जाईल. शरीरातील इतर भागात गेली तर ठीक आहे काही प्रमाणात, परंतु <coughs> जर तुमच्या फुफ्फुसात गेली तर तुमचा विषय लटकला मित्रांनो. मरण तुम्हाला आज ना उद्या येणारच. <coughs> परंतु या कबुतरांच्या विष्ठेमुळे 4 ते 5 वर्षात जर सतत कबुतरांची विष्ठा तुमच्या शरीरात येत राहिली पावडरच्या माध्यमातून तर तुम्ही फिनिश होणार 4 ते 5 वर्षात. त्याच्या मागं खूप मोठा एक अभ्यास आहे. त्यामुळे जैन मुनींना मी एकच सांगेल, बाबांनो, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्या तोंडावर असल्या गलिच्छ राजकारण करू नका, लोकांच्या जीवाशी खेळण्याचं. तुमचे जे कबूतरखाने आहेत बाबा ते शहरापासून लांब ठेवा. मुंबई खूप मोठं शहर आहे, शहरापासून लांब कबूतरखाने करा. आम्ही पण येतो तिथं दाणे टाकायला कबुतरांना. <coughs> तर काय वाटतं मित्रांनो तुम्हाला या सर्व गोष्टींवर? काही कमेंट करा. खूपच हा गंभीर प्रश्न आहे. आपल्या चॅनलवर अनेक विषय असतात, परंतु एक आरोग्याशी रिलेटेड हा विषय आहे. तसंच आरोग्याशी रिलेटेड हा विषय आहे, तर याच्यामध्ये मी अजून एक तुम्हाला सांगू इच्छितो की आपलं आरोग्य खूप महत्त्वाचं आहे आणि आपलं आरोग्य जर काही झालं आपल्याला दवाखान्यात तर लाखो रुपयांचा खर्च येतो आपल्याला. त्यासाठी आपण आधीच तयारी केली पाहिजे. त्यामुळे एक हेल्थ इन्शुरन्स असणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. केअर हेल्थ इन्शुरन्स एक चांगली कंपनी आहे. कोणाला काही माहिती पाहिजे असेल तर कमेंट करू शकतात आणि त्याचा इन्शुरन्स घेऊन टाका.
हेल्थ इन्शुरन्स आजच्या काळात असणं खूप गरजेचं आहे. आजचं जीवन एवढं धकाधुकीचं झालं आहे. कधी कोणता आजार होईल आणि कशामुळे कोणता आजार होईल आणि माणूस कशामुळे एकदम दवाखान्यात ॲडमिट होईल आणि ॲडमिट झाल्यानंतर जर तुमच्याकडे हेल्थ इन्शुरन्स नसेल ना, तर तुमचे वांदे होणार मित्रांनो. तुम्ही कर्जबाजारी होणार, लाखो रुपये तुमचे खर्च होणार. जे तुमची सेव्हिंग असते वर्षानुवर्ष तुम्ही जे पै पै साठवलेला असतो तो साठा खपकन तुमचा समाप्त होणार, ज्यामुळे तुम्ही एक वेगळ्याच आर्थिक संकटात सापडले जाऊ शकता, ज्याचा परिणाम तुमच्या कुटुंबियांना भोगावा लागू शकतो. त्यामुळे तुमचा आणि तुमचा कुटुंबियांचा हेल्थ इन्शुरन्स असणं हे बंधनकारक आहे आजच्या जगात. हेल्थ इन्शुरन्स संदर्भात तुम्हाला जर जास्त माहिती पाहिजे असेल तर माझ्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुमचा फोन नंबर मी तुम्हाला कॉल करून माहिती देईल. ही झाली गोष्ट एक हेल्थ इन्शुरन्सची. परंतु आपला जो विषय आहे कबुतरांच्या विष्ठेमुळे होणारे जे फुफ्फुसाचे आजार आहेत ते खूपच गंभीर आजार आहे. अक्षरशः फुफ्फुस निकामी होत आहेत. आज ना उद्या तुम्हाला मरण येत आहे. येण्याची लक्षणं काय आहे, तर एक महिना जर सतत तुम्हाला खोकला येत असेल तर तुम्हाला फुफ्फुसांच्या डॉक्टरांकडे जाऊन तपास करणं गरजेचं आहे, एक्सरे काढणे गरजेचं आहे. आणि खास करून मुंबईकरांनी याची काळजी घेतली पाहिजे आणि पुणेकरांनी पण जे नदीपात्राच्या अवतीभोवती राहत आहेत पुणे सिटीमध्ये त्यांनीही काळजी घेतली पाहिजे. आणि जे लोक आपली बॅल्कनीमध्ये पक्ष्यांना धान्य वगैरे टाकत आहेत त्यांनी ते टाकणं बंद करा, कारण हेच पक्ष्यांना तुम्ही जे धान्य टाकत आहेत तिथं कावळे वगैरे आले तर एक वेळेस ठीक आहे, पण कावळ्यांबरोबर कबूतर पण येतील खायला आणि तुमचा लोचा होईल. त्यामुळे हाच आहे आपला आजचा विषय. इतर काय तुमचं म्हणणं आहे या विषयांवर तुम्ही जर ऐकत असाल तर कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये. तर मित्रांनो, काय म्हणणं आहे तुमचं या विषयावर, कमेंट करा. चला मित्रांनो, मी तुमची रजा घेतो, खूप वेळ झाला. आपला आजचा विषय थोडा एक आरोग्याशी रिलेटेड होता की कबुतरांच्या विष्ठेमुळे होणारे शरीरावर परिणाम, त्याची एक जागरूकता मी तुमच्यावर पसरवली. आणि यामागे कसं राजकारण एक होत आहे मुंबई महानगरपालिकेमध्ये. मुंबई महानगरपालिका जिंकण्यासाठी भाजपने कसं प्रकारे गलिच्छ राजकारण केलं आहे की चार लोक मेली तरी चालतील, पण कबूतरखाने काय शहराच्या मध्यभागीच ठेवणार, ते शहरापासून लांब ठेवणार नाही. हायकोर्टाचा जो निर्णय आहे की शहरापासून लांब ठेवा, तो निर्णय पण जैन मुनींनी त्यांच्या समाजाची दिशाभूल करून मोर्चे काढून तो निर्णय सुद्धा एक प्रकारे धुडकावलेला आहे. आणि जे कबूतरखाने बंद केले होते हायकोर्टाच्या निर्णयानंतर, ते कबूतरखाने पुन्हा एकदा दादर गिरगावमध्ये चालू झालेले आहे. आणि हा खूप गंभीर प्रश्न आहे की यांच्या राजकारणासाठी पूर्ण दादर गिरगाव जनतेचे आरोग्य यांनी धोक्यात घातलेले आहेत. यांनी लहान मुलांना पण कबुतराच्या विष्ठेमुळे फुफ्फुसाचे भयानक असे आजार होतात आणि ज्येष्ठ लोकांनाही होतात. कारण ज्यांची इम्युनिटी पॉवर, प्रतिकारशक्ती कमी असते त्यांनाच हे आजार होत आहेत. असं हा एक खूप गंभीर विषय आहे मित्रांनो. एवढंच मी सांगेल की तुम्ही काळजी घ्या आणि सतर्क राहा आणि बघत राहा. होऊ द्या चर्चा. उद्या पुन्हा भेटूया उद्या चर्चेच्या एक वेगळ्या भागात, एक वेगळ्या विषयावर. तोपर्यंत कमेंट करा काय वाटलं आजच्या ह्या विषयाबद्दल तुम्हाला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.